शिरपूर विधानसभा मतदार मतमोजणी प्रक्रियेदरम्यान 18व्या फेरीत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार काशीराम वेचान पावरा हे 18व्या फेरीत 1,09,054 मतांनी सर्वात जास्त आघाडीवर आहेत. कार्यकर्त्यांचा जल्लोष व भव्य मोठा फुलहार घेऊन काशीराम दादांच्या सत्कारासाठी तयारीत आहेत. काय म्हणाल्यात काशीराम दादा ते बघूया.
दादा, शिरपूर मतदान विधानसभा 2024 या शिरपूर मतदान 2024च्या उमेदवारीसाठी आपल्याला पक्षाने चौथ्यांदा उमेदवारी दिलेली आहे आणि या चौथ्यांदा उमेदवारीमध्ये शिरपूर तालुक्यातील जनतेने आपल्याला भरभराटीने मतदान केलेलं आहे. 18व्या फेरीमध्ये 1,09,054 मतांनी आपण आघाडीवर आहात. याबाबत आपल्याला शिरपूर तालुक्यातील जनतेबद्दल काय म्हणायचं आहे?
शिरपूर तालुक्यातील जनतेने मला 2009पासून आमदार म्हणून निवडून दिलं. तेव्हासुद्धा शिरपूर तालुक्याच्या जनतेने मला फार मोठं प्रेम केलं. 5 वर्ष मी शिरपूर तालुक्यामध्ये विकास कामं केली. त्यामुळे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा मला ते आमदार म्हणून निवडून दिलं शिरपूर तालुक्याच्या मतदारांनी आणि तेव्हासुद्धा माझ्यावर भरपूर प्रेम केलं. परंतु आता 2024च्या या विधानसभेमध्ये मला भारतीय जनता पार्टीने परत तिकीट दिल्यामुळे परत मला शिरपूर तालुक्याचे सगळे जनतेने मला फार मोठा भरघोस मतदान केलेलं आहे. त्यामुळे मी सगळ्या शिरपूरवासी मतदार बंधू भगिनींना खूप खूप धन्यवाद देतो.